धुळे जिल्ह्यातील शिरपूर येथे बांधकाम मदतनीस म्हणून काम करणाऱ्या महिलेची तिथेच काम करत असलेल्या ठेकेदारासोबत जवळीक झाल्यानंतर लग्न करण्याचा तगादा धरून तिने मालमत्तेमध्ये देखील हिस्सा मागितल्याने एका आदिवासी महिलेची हत्या पालघरमधील मोखाडा तालुक्यात करण्यात आली. या महिलेचे डोके धडापासून वेगळे केले असून हातावर गोंदलेले नाव व पायात असणारी जोडवे याच्या आधारावर पालघर पोलिसांनी या प्रकरणातील दोन आरोपींना अटक केली आहे. सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मोखाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत खोडाळा कसारा रस्त्यावरील कोरेगावच्या शिवार भागामध्ये वैतरणा नदीवरील पुलाखाली डोके नसलेले मृतदेह आढळून आले होते. या गुन्ह्याच्या तपासासाठी जव्हार विभागाचे पोलीस तसेच स्थानिक गुन्हे शाखेतील अधिकारी कर्मचाऱ्यांची वेगवेगळी पथकं तयार करून या गुन्ह्याचा तपास पूर्ण करण्यात आला आहे. यामध्ये संबंधित दोन आरोपींना पालघर पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. मोखाडा येथे आढळलेला मृतदेह हा तीस ते पस्तीस वयोगटातील असल्याचे तसेच तिच्या हातावर ममता असे नाव गोंदले होते. पायातील जोडवे तसेच पेहराव पाहता ही महिला आदिवासी समाजाची असल्याचा अंदाज बांधण्यात आला. या महिलेची ओळख पटवण्यासाठी नंदुरबार, जळगाव, धुळे, नाशिक, ठाणे, कल्याण, मुंबई तसेच इतर राज्यातील जिल्ह्याशी देखील संपर्क साधण्यात आला. मात्र ममता नावाची महिला बेपत्ता असल्याची फिर्याद कुणीच नोंदवली नसल्याचे पुढे आले. महिलेच्या पायातील जोडव्याच्या आधारे माहिती प्राप्त केली असता असे जोडवे शिरपूर भागात तयार होतात अशी माहिती पुढे आली. या जोडव्यावर असणाऱ्या ज्वेलर्सच्या तीन अक्षरी निशाणीवरून पोलिसांनी ज्वेलर्सचा तपास केला. असे जोडवे पावरा समाजातील महिला वापरत असल्याचे निष्पन्न झाल्यानंतर शिरपूर तालुक्यातील मतदार यादी तपासून यामध्ये असणाऱ्या चारशे पंचेचाळीस महिलांची नावं संकलित करण्यात आली. तसेच व्हॉट्सअप ग्रुप बनवून त्यावर मयत संदर्भात माहिती संकलित करण्यासाठी पोलिसांनी प्रयत्न केले. मृत महिलेच्या एका नातेवाईकांनी या प्रयत्नाला प्रतिसाद देऊन काही दिवसापासून बेपत्ता असलेल्या आपल्या भाचीचा फोटो व भ्रमणध्वनी क्रमांक पोलिसांना दिला. त्यानंतर तांत्रिक तपासाच्या मदतीने पोलिसांनी सुनील उर्फ गोविंद यादव वय पंचेचाळीस या ठेकेदाराला सोलापूर येथून व महेश रवींद्र बडगुजर याला बोराडी शिरपूर येथून ताब्यात घेण्यात आलंय. आरोपीला उद्या न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याची माहिती पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी दिली आहे. शिरपूर तालुक्यात बांधकाम व्यवसाय सेंटरिंगचे काम करणारा सुनील यादव याचे त्यांच्याकडे काम करत असणाऱ्या महिलेसोबत प्रेमसंबंध निर्माण झाले होते. या महिलेने आपल्यासोबत लग्न करण्याची तसेच मालमत्ता आपल्या नावावर करण्याचा तगादा धरल्यामुळेच ही हत्या करण्यात आल्याचं सुनील यादवनं कबूल केलंय.
त्यानंतर ठेकेदाराने आपल्या मित्राच्या सहाय्याने हत्या करण्याचा कट रचला. त्यानंतर लोणावळा येथे फिरायला जायचे असे सांगून या महिलेला पालघर जिल्ह्यातील मोखाडा परिसरात आणण्यात आले आणि निर्जन ठिकाणचा अंदाज आल्याने या ठिकाणी दोघांनी प्रथम रुमालाने महिलेचा गळा आवळला, त्यानंतर तिला मारून टाकले व पुरावे हाती लागू नये म्हणून धारधार शस्त्राने तिचे डोके धडा वेगळे करून धड वैतरणा नदीच्या पुलाखाली टाकून दिला, अशी माहिती पालघर पोलिसांनी दिली आहे.